नमस्कार, मी सुनीता पाटील, Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज आलेले आहेत देवाभाऊ वाघमारे, ज्यांचं खूप सारं सामाजिक कार्य आहे, परंतु त्यांनी आत्ताच 13 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे. एकीकडे आउटगोईंग झालेली आहे संपूर्ण नाशिकमधून शिवसेनेची आणि नाशिककरांना खरंच हा प्रश्न पडला होता की आता शिवसेनेचं नाशिकमध्ये काय होणार, पण म्हणतात ना, ज्याचं कुणी नसतं त्याचा देव असतो आणि खरंच शिवसेनेला देवा पावणार असं उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील म्हटले. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तर तुम्ही मशालीला आता नाशिकमध्ये वाचवणार का?
100% आणि एवढ्या जोरात काम चालू करू का जे गेलेले परत येतील, हा शब्द आहे माझा.
राजकारणाचा अनुभव किती आहे?
25 वर्षाचा आहे, मला विचारा तुम्ही काही प्रश्न असेल.
सिडकोमध्ये आतापर्यंत काय व्हायला पाहिजे होतं आणि काय करायची तुमची इच्छा आहे?
हे बा, सिडकोमध्ये एकंदरीत मॅडम एक कामगार वस्ती, इथं एकंदरीत हे राज्य आणि केंद्र सरकारचं काम आहे का ज्या कंपन्या गेलेल्या आहेत ते परत येणार, जे बंद आहे ते चालू करणं ते त्यांचं काम आहे. एकंदरीत हे आमदार खासदार यांच्या लेवलचं ते काम आहे, यांनी करणं. आणि एकंदरीत काय माहिती आहे का, जेव्हा MIDC जगतील तर एकंदरीत आता एकंदरीत 1995 पासून मी सिडको झपाट्याने वाढताना पाहिलेलं. जर रोजगार उपलब्ध राहिला की नक्कीच कुठंतरी आटोक्यामध्ये सर्व गोष्टी.
पण रोजगार उपलब्ध करण्यासाठी तुम्ही महानगरपालिका लढणार आहात आणि रोजगार निर्मिती महानगरपालिकेतून तुम्ही कशी करू शकाल?
एकंदरीत मॅडम काय आहे, मी नगरसेवक पण राहिलो तर आहे ना, आमदार आहे, खासदार आहे, त्यांच्याशी चर्चा करून आम्ही वेळोवेळी आता त्यांच्या मिटिंग राहणारच आहे. जे सत्तेमध्ये असो जे नसेल तरी आम्ही त्यांना सूचना देऊ या गोष्टीची का आपण जिथून आपण निवडून येतोय, आमदार असो मग खासदार असो, एकंदरीत आम्ही त्यांना सूचना त्यांना सांगत जाऊ का या गोष्टी तुम्ही करा, का ज्या करून आपण त्या माध्यमातून आपण निवडून येतो का त्या जनतेचं लक्ष देणं आपलं काम.
3 वेळा तुम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि पराभवाचा सामना तुम्ही केलेला आहे, म्हणजे अपयशाला पचून यशाकडे कसं जायचं याचा एकंदरीत तुम्हाला अनुभव आहे.
हो हो हो.
तर जनतेचा एकंदरीत कौल काय असेल सिडको विभागातून?
जनतेचा जे कौल आहे एकंदरीत हे पहा, नवीन माणूस जेव्हा अपक्ष निवडणूक लढवतोय, पण मी अनुभवासाठी लढतोय की जनतेचं काम करण्यासाठी, जर मला रिंगणात राहण्यासाठी मी पडलो आलो मला काही फरक त्याच्यात पडणार नाही एकंदरीत. पण मला माहिती आहे की आपण पडल्यानंतर पण विरोधामध्ये काम करू शकतो, जनतेचं काम करू शकतो. मला अगोदर तर आवड आहे जनतेचं काम करायचं. मी पडलो आणि आलो मला काही फरक पडणार, मी निवडून आलो तरी मला एवढं काही फरक पडणार नाही, पण हातामध्ये पावर राहिल्यानंतर मी त्यांचं काम करू शकतो. पण साधारण जनतेचं काही काम आणि कसं करायचं आहे ते मी माझ्या माध्यमातून करतो. मग इतर त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असो, मग इतर तुमच्या दवाखान्याचा प्रश्न असो, इतर काही त्यांचे नागरिकांचे प्रश्न असतील, मग त्या छोट्या लेवलला असो या मोठ्या लेवलला असो, मग एकंदरीत आपण पाहिलेलं आहे दवाखान्याच्या भरपूर प्रश्न येतात आहे. राज्य सरकारने, केंद्र सरकारने अनेक त्यांच्या सुविधा केलेल्या आहे, पण काही जणांना लक्षात येत नाही आणि त्या माध्यमातून आपण त्यांचे काम करतो. कारण हे बा, समाजसेवक म्हणजे हा शेवटी काम करतोच, पण पक्षाचा माणूस राहिला तर हा डबल न करतो आणि त्याला पाठबळ पक्षाचा भेटतच असतो.
बरोबर. बरोबर. सिडकोमध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे ते रस्ते.
रस्त्याचं तर एवढं म्हणजे प्रश्न आहे, पावसाळा आला की खड्डे पडतात, पण याच्यामध्ये एकंदरीत जर पावसाळा येतात आणि पूर्ण एकंदरीत जे म्हणतात ना रोड, तो रोड साफ होत नाही, एकंदरीत जागोजागी खड्डे पडतात. याचं कारण आहे जे मटेरियल असेल त्या माध्यमातून कुठंतरी घोटाळा होत असेल आणि एकंदरीत ते एखाद्या अधिकाऱ्याला आपण जेव्हा सांगताना की जेव्हा तुम्ही आपण रोड बनवत आहे त्या माध्यमातून व्यवस्थित तुम्ही रस्ते म्हणा, त्याची काही मोजमापणी आहे, त्याच्यानंतर त्याला लागणारं जे काही मटेरियल आहे ते योग्य वापरा आणि त्या माध्यमातून मला तरी असं वाटत नाही. पण एकंदरीत ते पहा, गाड्याचं नुकसान झालं तर ठीक आहे, गाडी रिपेअर करता येईल, पण एखाद्या माणसाचं जर नुकसान झालं त्याला कोण जबाबदार नाही. आणि झालेलं आहे एकंदरीत 2-3 तर ॲक्सिडेंट माझ्या ऑफिसच्या शेजारीच झालेलं आहे, तिथं सुद्धा गड्डे.
उत्तमनगर कॉलेज समोर दोघांचे जीव गेले होते, तो ते रस्त्यामुळे गेले होते.
हो हो बरोबर बरोबर हो
आणि विजयनगर अमरधाम किंवा अंबड पोलीस स्टेशनचा जो महत्वाचा रस्ता मानला जातो त्याची नेहमी परवड असते.
हो हा
अगदी सगळे लोकप्रतिनिधींचे कार्यालय, महत्वाचे कार्यालय त्या रस्त्याला असून सुद्धा त्या रस्त्याची अगदी दयनीय अवस्था असते. ही नागरिकांची नेहमी तक्रार असते.
हो हो.
सिडकोमध्ये महत्वाचा मानला जातो तो गुन्हेगारीचा प्रश्न, कारण जागा छोटी असल्यामुळे गल्ली बोळा अगदी समोरासमोर दरवाजे आणि मग ती वाढलेली गुन्हेगारी किंवा महिलांची छेडछाड असे प्रकार हे नेहमीच घडतात. तर मग ही गुन्हेगारी कमी करण्यासाठी तुम्ही काय करणार?
हे पहा, गुन्हेगारी होण्यासाठी काय अनेक तरुण मुलं आहे जे ज्यांना रोजगार नाही आहे. आता रोजगार नसल्यामुळं हे गुन्हेगारी वाढत जाईल. जेव्हा रोजगाराला कुठंतरी रोजगार, आता आता एकंदरीत जे जिथून मी समाजसेवा करतोय ती कामगार वस्ती आणि अनेक कंपन्या बंद आहे. ज्या कंपन्या चालू झाले तर मला असं वाटेल की बा कुठेतरी ती गुन्हेगारी थांबल्या जाईल. पण आता कंपन्या भरपूर बंद आहे, काही कंपन्या बाहेर जातात, याच्यामुळं मग आपल्या सर्वात मोठी पश्चिम मतदारसंघामध्ये जी आहे ती महिंद्रा अँड महिंद्रा आहे. जर महिंद्राचं शेड्यूल जर 8 दिवस पण बंद झाले तर 8 जण घरी असतात. म्हणजे पूर्ण कंपन्या काय मला वाटतं ब्रेक दिलेला असतो बऱ्याच कंपन्यांना.
बरोबर. राजकीय विषयावर चर्चा झाली, बेरोजगारी आहेत, सिडकोचे खूप सारे प्रश्न आहेत, परंतु तुम्हाला एक अध्यात्माचं वेड लागलेलं आहे. म्हणजे मध्यंतरी राजकारणाचा प्रवास सोडून तुम्ही एक बाय साईड त्याला अध्यात्माची एक जोड दिली आहे. कसं वाटतं राजकारण आणि अध्यात्म?
आध्यात्मिकमध्ये जर गेल्यानंतर एकंदरीत एक वेगळी शक्ती त्याच्यासोबत राहते आणि मला असं वाटतं का ती शक्ती आहेच माझ्याजवळ. पण राजकारण आणि आध्यात्मिक ते वेगळं असतं, पण एकंदरीत जे आहे जेव्हा मी आता ते आध्यात्मिक माझ्याकडून नाही सुटणार. एकंदरीत जर प्रवास माझा राजकारणाचा पण राहिला तरी मी जे ज्येष्ठ नागरिक म्हणा, महिला मंडळाला म्हणा, जेव्हा देवदर्शनासाठी आम्ही जाणार, दर महिन्याला 2 महिन्याला आम्ही जात असतो आणि ते आम्ही नेहमी तर जाणारच आहोत. एकंदरीत
राजकारणाचा प्रवास कसा सुरू झाला?
राजकारणाचा प्रवास मला वाटतं 1999 पासून. तेव्हा पण मी शिवसेनात होतो. मी एकंदरीत ॲटो रिक्षा चालवायचो. अगोदर कंपनीत काम केले 2 वर्ष, SVK कंपनीत. त्यानंतर मग परत आमचे मामाश्री रिक्षा चालवायचे. आईचं गाव नाशिकच आहे माझ्या, त्यासाठी मग काही रिक्षा चालवले 2-3 वर्ष आणि चालवल्यानंतर परत मग आता शिवसेना तुम्हाला माहिती आहे, सुनील बागुल, विनायकजी पांडे, वसंतजी गीते, हे तिघ जणांचे नावं एकदम डॅशिंग आणि भरपूर नाव चिन्ह होते.
शिवसेनेचे नाशिकचे ते तिन्ही
हा, आणि हा मला वाटतं नाशिक हा शिवसेनाचा बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला.
आणि मग सीबीएसला ओपनिंग झाली होती, तर मग हे तिघा जणांशी तर माझी भेट झाली, पण ते थोडी आपल्याला ओळखणार. मग मला वाटतं मग आपल्याला त्या माध्यमातून पक्षामध्ये आपण प्रवेश करू. गाडी चालवताना मग त्या माध्यमातून हळूहळू मग त्या सीबीएसलाच मला वाटतं शाखा ओपनिंग झाली होती, मी तेव्हा तिथं गेलो होतो.
शिवसेनेत स्वतःहून आले की कुणी बोटाला धरून आणलं?
नाही, बॉटल धरून मला आवड झालेली आहे या नेत्यांची ती घ्या, आपले सुनील बागुल, वसंतजी गीते, विनायकजी पांडे यांचे ते मग यांचे नावं नेहमी, आता मी ॲटो चालवतो तर ते नेहमी त्यांचे नावं गुजायचे, आज असं झालं ते तसं झालं.
अच्छा, म्हणजे ते आयडॉल होते तुमचे त्यावेळेस की रिक्षा चालवताना
हा, तर मग हा हा आणि मला वाटतं ते मध्यंतरी कोर्टामध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरे ते पण कोर्टात एकदा आले होते, त्यांचा ताफा पाहिला होता मी भरपूर. माझी ॲटो रिक्षा याच साईडला होती आणि त्यांचा भरपूर ताफा होता. मग प्रत्येक पोलिसांनी सांगितलं गाड्या तुमच्या रिक्षा साईडला असू द्या करून, मग तो रस्ता बंद केला होता.
क्रेज तयार झाली तेव्हापासून की राजकारणी म्हटलं की एवढा सगळा लावाजामा असतो आणि एवढी सिक्युरिटी असती, मग आपणही तिकडे जावं असं.
आणि ते त्या हो हा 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 मग त्या माध्यमातून मी म्हणलं आपल्याला पक्षामध्ये शिवसेनामध्ये काम करायचं.
मध्यंतरी शिवसेना सोडली तेव्हा शिवसेनेबद्दल काय वाटलं?
आता मध्यंतरी सोडली शिवसेना, पण आता तेव्हा एकंदरीत आता कुठेतरी माणसाचं मन दुखून जातं आणि मग आपलं परत आपल्या प्रपंचाकडे थोडंसं लक्ष देऊन, आपल्या व्यवसायाकडे लक्ष देऊन, पण मी थांबल्यानंतर मला माहिती आहे का मी जाणार, पण त्याचे वेट अँड वॉच म्हणजे वाट पाहतच होतो मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही संधीची वाट पाहत होते की नाशिकची खुर्ची कधी रिकामी होणार आणि मी कधी जाणार, आणि तो योग जुळून आला.
पाहत संदेशी वाट. हो हो, मी तो योग जुळून आला आणि एकंदरीत मी तात्काळ आमचे जिल्हाध्यक्ष DG Suryavanshi आहे, त्यांच्याशी मी चर्चा केली आहे की म्हणलं बा मी शिवसेना पक्षामध्ये काम करेल आहे, अनुभव आहे आणि त्यानंतर नंतर म्हणलं पक्ष बांधणी मी व्यवस्थित पद्धतीनं करू शकतो. म्हणलं माझा तो बाटा आहे आता, ठीक आहे, 4 वर्षे 5 वर्षे मी नव्हतो, पण एकंदरीत जे आहे मतदारांसोबत म्हणा, जे आध्यात्मिक म्हणा, मी गेलेलो आहे, मग त्यांनाच घेऊन जाणे, तर मी त्यांनाच जे काम होतं माझं त्या माध्यमातून ते काम करून मी आहे सुरळीत. आणि मग आता ते एकंदरीत जेव्हा मला भरपूर फोन आले, तुमचा पुणे, मुंबई, औरंगाबाद, म्हणजे महाराष्ट्रामधून भरपूर ठिकाणून फोन आले की तुम्ही शिवसेना पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि साहेबांनी तुमचं लय कौतुक केलं आहे आणि त्यांनी शुभेच्छा दिलेली आहे की बुवा तुमच्या पुढच्या वाटचालीला आमच्या शुभेच्छा.
थोडंसं मागे जाऊया.
हां
नाशिकमधून रिक्षा चालवताना शिवसेनेची क्रेज तयार झाली, राजकारणात आला आणि जे 3 आयडॉल आहेत, समजा सुनील भाऊ बागुल आहे, आज त्यांनी शिवसेना सोडलेली आहे, उद्या समजा त्यांच्या विरोधात तुम्हाला उभं राहायची वेळ आली तर तेव्हा कसं हँडल कराल ती परिस्थिती?
हां हां, एक पक्षाने जो आदेश दिला आहे तो आदेश आम्ही पाळू, त्या माध्यमातून समोर जावं लागेल तर आम्हाला जावं लागेल.
शिवसेना आणि मनसे आता एकत्र आलेली आहे, 18 वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आलेले आहे, तर शिवसैनिकांच्या म्हणजे शिवसैनिक आणि मनसैनिक हे जुळून घेतील का ग्राउंड लेव्हलला?
हां हो, ते आता आपल्याला तर सांगता नाही येणार, ते वरच्या लेवलला आहे. आम्ही एक कार्यकर्ते आहोत. आता जे आता कार्यकर्त्यांनीच त्यांना दोघांना सांगितलेलं आहे की एकत्र या करून, तर ते आहे. पण जर दोघं एकत्र आले
पण मोठा भाऊ म्हणून तुम्ही मनसैनिकांना जवळ घ्याल का?
100% आता प्रवेश
कारण ते अग्रेसिव्ह आहेत थोडे, मनसैनिक म्हटलं की थोडं त्यांचं रक्त सळसळतं आणि शिवसैनिक म्हटलं की थोडंसं मर्यादा ठेवतात, तर तुम्ही त्यांना सांभाळून घ्याल का?
नक्की 100% आता पक्षप्रवेशाच्या टायमाला दोघांनी आता हे मिळन जे आणलेलं आहे हे कार्यकर्त्यांनीच आणलेलं आहे, पण आता मध्यंतरी जे आहे आपलं मराठी मुद्द्यांच्या मुळे ते एकत्र आले आणि ते वरच्या लेवलचं आहे, ते आपण त्याच्यात आता काही सांगू शकत नाही एकंदरीत.
नक्कीच देवाभाऊंच्या या वाटचालीला आपण खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. एक नव्याने शिवसैनिक पुन्हा शिवसेनेत आलेला आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला आता नाशिकमधून बळ मिळणार आहे, कारण जुना हाडामासाचा शिवसैनिक त्यांच्याशी जोडला गेलाय. त्यांच्या कार्याला आपण खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. भाऊ, खूप खूप धन्यवाद आपण आलात आणि आपल्या कारकिर्दीचा प्रवास असाच आपण पाहत राहणार आहोत Star 24 Fast News.
धन्यवाद.